दालनात बोललो होतो, आम्ही आता आझाद मैदानावर गेलो होतो. शक्तीपीठ मार्गाविषयक हजारो लोक आझाद मैदानावर विरोध म्हणून बसलेले आहेत आणि हा बारा जिल्ह्यातून जाणारा मार्ग, याला एक विरोध शेतकऱ्यांचा विशेषतः, कारण बागायती जमीन सगळी या भागात भूसंपादनाखाली येत आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी स्वतः कोल्हापूरला जाऊन हा मार्ग होणार नाही अशा प्रकारची घोषणा केली होती. नाही नाही चांगले, आम्ही जाऊन आलो आता, फक्त कोल्हापूरचे ते बारा जिल्ह्याचे नाही. अरे म्हणून या मार्गाला एक जनतेचा विरोध आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी हा होणार नाही अशा प्रकारची घोषणा केलेली आहे सभापती महोदय, तरी याच्यात शासनाने भूमिका स्पष्ट करावी अशी माझी विनंती आहे की कारण जनतेचा एवढा विरोध असताना, पॅरलल रस्ते सगळे उपलब्ध असताना अशा पद्धतीनं एखादा रस्ते झाले पाहिजे, विकासासाठी आवश्यक आहे, मान्य मला, परंतु एक जनतेच्या भावना सुद्धा सरकार जपणार का हा माझा प्रश्न आहे.
माननीय मुख्यमंत्री.
सभापती महोदय, सन्मान्य सदा विरोधी पक्षनेत्यांनी जो विषय मांडला, शासनाची भूमिका स्पष्ट आहे. शासनाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र त्याच वेळी तो लादायचा नाहीये. मागच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आताच्या उपमुख्यमंत्र्यांनी तेच सांगितलं होतं की आम्ही हा लादणार नाहीये. त्यामुळे आमची चर्चा सुरू आहे आणि चर्चेचं फलित असं आहे, माननीय बंटी पाटील साहेब, माननीय मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीत आम्ही कोल्हापूरच्या एअरपोर्टला पोचलो तेव्हा शेकडो शेतकरी तीन तास माझी वाट पाहत बसले होते.
चर्चा नाही. साहेब बोलायला मागतो तुम्ही चर्चा.
त्यांनी एक हजार शेतकऱ्यांचं कोल्हापूर जिल्ह्यातल्या मला निवेदन दिलं आणि त्यांनी मला आव्हान दिलं आहे की यातली एकही सही खोटी असेल तर आमच्यावर कारवाई करा. आणि त्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवाय, आम्ही त्याच्याकरता जागा द्यायला तयार आहोत आणि आपण हा रद्द करू नका. एवढंच नाही तर नाही नाही वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सांगली जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा केवळ शक्तीपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाहीये. हा महामार्ग मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे. त्या पाच जिल्ह्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी देणारा मार्ग आहे. त्या पाच जिल्ह्यांना पूर्णपणे औद्योगिक पटलावर आणणारा मार्ग आहे. आणि म्हणून आणि नुसते मराठवाड्यातलेच पाच जिल्हे नाही, त्यात विदर्भातले एक दोन जिल्हे आहेत, पलीकडचं आपला देखील काही पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे. त्यामुळे हा महामार्ग केवळ अट्टहास नाही आहे, तर जसं समृद्धी महामार्गाने आज जवळपास बारा जिल्ह्याचं जीवनमान बदलून टाकलेलं आहे आणि ज्या वेगानं त्या ठिकाणी त्याचं परिवर्तन होत आहे तशाच प्रकारे या महामार्गानेही हे परिवर्तन होणार आहे. आम्ही जरूर आपल्यासोबत बसून शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊ, कोणाच्या असतील तर त्या अडचणी दूर करू. पण माझी देखील आपल्याला विनंती आहे की या सर्व जिल्ह्यांच्या विकासाकरता आज मला सांगा की कोल्हापूरवरनं पाऊण तासात मोपा एअरपोर्टला जाता येईल, तासभरात जाता येईल. याने जे काही आपलं कॉमर्स आणि बिझनेस आहे याच्यात फरक नाही पडणार, परिवर्तन नाही होणार त्याच्यातनं. त्यामुळे हा महामार्ग काही आमचा अट्टहास नाही आहे, महाराष्ट्राच्या विकासाकरता अत्यंत महत्वाचा असा महामार्ग आहे. आणि आता शेतकरी हे मैदानात उतरले आहेत. आज जसा मोर्चा आला याच्या तिप्पट मोठा मेळावा आता शेतकरी याला समर्थन देणारा घेणार आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला ही विनंती आहे, आपण त्याच्यामध्ये मध्यस्थी करावी, त्यांच्या अडचणी असतील तर आमच्याशी चर्चा करावी, त्या चर्चेतनं आपण मार्ग काढू, कोणावरही न लादता. आपल्याला कल्पना असेल की ज्यावेळेस समृद्धी महामार्ग झाला त्यावेळेस अशाच लोकांच्या विविध संकल्पना होत्या, पण ज्या गावामध्ये त्या ठिकाणी सभा झाली त्या गावाने अख्खं गाव त्यांनी कन्सेंट अवॉर्डने सगळ्या जमिनी दिल्या. कारण सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांना असं वाटतं आम्हाला पैसे मिळतील की नाही, किती मिळतील, कमी मिळतील का, पण एकदा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला योग्य भाव मिळतो आहे, म्हणजे त्यांची जमीन जाते त्याच्या चौपट पाचपट भाव आपण देतो आणि त्याचा त्याला फायदा असा होतो की पैसेही मिळतात, ते बिन याचे पैसे मिळतात, टॅक्सचे पैसे मिळतात आणि त्याच्यात तो त्यापेक्षा जास्त जमीन देखील घेऊ शकतो. आणि म्हणून हा आपला सगळा खटाटोप आहे. तर आपण देखील याच्यामध्ये मदत करावी अशा प्रकारची विनंती आहे.
सचिन अहिर. नाही, प्रश्न उत्तर नाही. आता विरोधी पक्षनेत्यांनी आपला प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांनी नाही नाही नाव घेतलं असेल तरी त्यांनी तुम्हाला इन्व्हाइट केलंय. आपण आता बसून त्या संदर्भामध्ये चर्चा करा आणि चुकीची कशी येते आता आपल्याला इन्व्हाइट केलंय, आपले प्रश्न त्यांनी सांगितलेले आहे. पाच मिनिट ना, आपण थोडक्यात सांगा.
मध्ये द्या सभा, एक मिनिट द्या. सभापती महोदय, सन्मान्य मुख्यमंत्री महोदयाने स्पष्टपणे बाजू मांडलेली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणात देखील सरकारची भूमिका आलेली आहे. सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझा सांगणं एवढंच आहे की Nagpur Ratnagiri highway already existence आहे. हा महामार्ग जो जोडला जाणार आहे आपण म्हणतो, त्याला जोडणारे अनेक रस्ते आहेत की जे हे नागपूर रत्नागिरी हायवेला आपण जोडू शकतो. मोपाचा उल्लेख केला, ऑलरेडी आजरा मार्गे संकेश्वर मार्गे रोड आता फोर लेनिंग झालेला आहे, ज्यामुळे मोपाला आता दोन अडीच तासात आम्ही कोल्हापुरातनं पोहोचू शकतो. आमचं म्हणणं यातलं काय की एक आता कोल्हापूर असू दे, सोलापूरवाल्यांनी रत्नागिरी या नागपूर रस्त्याला जमिनी दिल्याच, सांगोल्यातल्या लोकांनी दिल्या जमिनी, पुढं धाराशिवमध्ये लोकांनी जमिनी दिल्या, नांदेडवरून येणारा रस्ता तुळजापूरला चांगला झालेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी सभापतीमध्ये विनंती आहे की थोडा सकारात्मक दृष्टिकोन त्यांनी ठेवावा अशी आमची विनंती आहे. त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्यांचा माझं म्हणणं काय की कोल्हा नाही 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 कोल्हा नाही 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 नाही
मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलंच आहे, सकारात्मक कोणावर लादायचा नाहीये प्रोजेक्ट, त्यामुळे बैठकीला आपल्याला इन्व्हाइट केलंच आहे. त्या संदर्भात डिटेल आणि तपशीलवार तिथे बोला.
नाही नाही आज आज महाराष्ट्रातले.